तर आज भाज्या आणलेल्या आहेत. तर सगळं आवरलेलं आहे आता. इथं 9 वाजतातच संध्याकाळ व्हायला. आत्ता सूर्य मावळला इथं. देवाला दिवा वगैरे लावला. थोडं आम्ही जरा बाहेर चालून आलो. आणि आज सोमवार असतो. सोमवारचे इथे एशियन स्टोअरमध्ये ताज्या भाज्या येतात. तर आज सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं कुठल्या कुठल्या भाज्या आणि काय काय आणलेलं आहे, कितीला आहेत भाज्या वगैरे. तर पहिली गोष्ट मी दाखवणार आहे आज की हा जो आहे ना छोटासा व्हीलचा साबण, हा साबण जवळजवळ किती ग्रॅमचा आहे? हा खूपच छोटासा साबण आहे हा साबण. आणि हा कितीला असावा हा साबण? हा साबण आहे, इथे दिसेल तुम्हाला, इथे दिसेल तुम्हाला, हे इथं काय माहिती त्याच्यात उलटं दिसत असेल तुम्हाला. $2.50ला आहे हा साबण. ही लिस्ट आहे आजच्या बाजारची. आणि जो साबण आहे ना हा एवढासा व्हीलचा, हा $2.50ला आहे साबण इथे. $2.50 म्हणजे जवळजवळ आता $1ची किंमत 84 रुपये आहे. त्याच्या हिशेब केला तर जवळजवळ 200 रुपयाला आहे हा एवढासा साबण. शेंगदाणे वगैरे इथे पिठं पण भेटतात सगळे, रागीचं पीठ, ज्वारीचं पीठ सगळं भेटतं. तर मला थोडं रागीचा डोसा वगैरे करायचा होता, म्हणून मग मी हे रागीचं पीठ मागवलेलं. हे आहे रागीचं पीठ. रागीचं पीठ आहे, रागीचं पीठ, रागी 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 फ्लावर कितीला आहे इथं? तर हे 1 किलोचं रागीचं फ्लावर आहे, जवळजवळ $3.75ला आहे. $3.75ला 1 किलो रागीचं पीठ. रागीचं पीठ बरं मला ह्या साबणापेक्षा वाटते. <laughs> किती प्राईज आहे इथं साबणाची. आणि अजून एक दाखवायचं होतं, ह्या भेंड्या आणलेल्या आहेत ताज्या. जवळजवळ ह्या $8च्या भेंड्या आहेत. $8च्या आहेत एवढ्या भेंड्या. $8 म्हणजे बघा, 8 8 8 64, जवळजवळ 650 रुपयाच्या या भेंड्या म्हणायच्या. रुपयामध्ये जर करायचं म्हटलं तर कन्वर्ट. दाखवते मी तुम्हाला भेंडीची प्राईज इथं. ओकरा, इथं ओकरा $8ला आहे जवळजवळ. किती महाग आहेत भेंड्या इथे. बापरे. आमच्या शेतात लावलेले आहेत, पण त्याला अजून भेंड्या लागलेल्या नाहीत. आणि हे असं कढीपत्ता वगैरे मिळतो एक एक डॉलरला. $1ला हे पॅकेट आहे कढीपत्त्याचं.
हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आहेत. वांगी मिळालेले आहेत छान, पर्पल वांगे, हे जांभळे आणि कोथिंबीर. बाल्कनीत लावली मी थोडी कोथिंबीर, पण काय माहीत उगवतच नाही किती दिवसाची. तर ह्या दोन जुड्या $1ला असतात. बाकी ह्या सगळ्या हिरव्या आणि मसाल्यामध्ये आणलेले आहे असे सगळे मसाले पण मिळतात आपले. कसुरी मेथी आणली थोडी पराठ्यात वगैरे घालायला, पनीरमध्ये. पाणीपुरीचा मसाला आणला आहे, पाणीपुरी करायची आहे मला, म्हणून थोडा मसाला आणला आहे. तर हे होतं. आणि हे असं पाणीपुरीचं पॅकेट आणलेलं आहे. आता हे तळून छान याच्या पुऱ्या करायच्या आता. तर इथे हे एवढे महाग असतात भाज्या वगैरे. आणि आठवड्यातनं सोमवारी फक्त इथे येतात त्या भाज्या, त्यामुळे तिथे सोमवारी आपल्याला जागेवर जाऊन ते घेऊन यायला लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या साबणाची तर गंमत वाटलीच असेल तुम्हाला पण. एवढूसा साबण, एवढूसा हा जवळजवळ 200 रुपयाला म्हणे इथं व्हील साबण. चला, धन्यवाद.